नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज सोमवार 21 जुलै 2025. आज रात्रीला महाराष्ट्रातील या 22 जिल्ह्यात मुसळधार ते काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. याचे विशेष कारण म्हणजे विदर्भ आणि मराठवाड्याच्या आसपास हवेचे जोडक्षेत्र तयार झालं असल्यामुळे याच हवामान प्रणालीच्या प्रभावामुळे राज्यात पावसाला पोषक वातावरण तयार होऊन आज रात्रीला विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यात जोरदार ते काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तसेच यवतमाळ, वाशिम, अकोला, बुलढाणा, जळगाव आणि मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, नांदेड, परभणी आणि हिंगोली या जिल्ह्यात मेघगर्जनेसह मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता असून काही भागात हलक्या पावसाची शक्यता राहील, अशी ही शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक, पुणे घाटमाथा, कोल्हापूर या जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी हलक्या पावसाच्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.